नमस्कार मित्रांनो, बिग बॉसचा जे न्यू प्रोमो रिलीज झाला आहे आणि त्यामध्ये जे आहे आपले बिग बॉसच्या सगळ्या कंटेस्टंटला हे म्हणणं होतं की आता घरामध्ये येणार आहे खूप एकदम डबल मजा, डबल मनोरंजन. कारण की जे आहे घरात पहिल्या वेळेस बिग बॉसच्या इतिहासमध्ये जे आहेत 2 कॅप्टन निवडणार आहेत आणि त्याच्यामध्ये जे आहे म्हणजे खूप हे प्रतियोगितामध्ये टास्कमध्ये खूप एकदम मजा येणार आहे. कारण की बिग बॉसच्या आतापर्यंतच्या इतिहासमध्ये जे आहे केव्हा आपण 2 असे कॅप्टन जे आहेत आपले ते निवडलेले नाहीच, पण आज जे आहे म्हणजे या बिग बॉसच्या शोमध्ये 2 कॅप्टन निवडणार आहेत असं मित्रांनो आपल्या बिग बॉसच्या सगळ्या कंटेस्टंटला म्हणणं होतं. तर मित्रांनो या ऐकून जे आहे आपले सगळे कंटेस्टंट एकदम त्या टास्कमध्ये जे आहे आणि एकदम असे पुरे असं उत्साहित झाले आणि एकदम फुल एकदम टेन्शनमध्ये आले की कोण होईल, काय होईल, आम्ही कसं हे टास्क जिंकावं आणि खूप सगळ्या कंटेस्टंटमध्ये जे आहेत ते एकदम धावपळ म्हटली आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटते तुमच्या कमेंटमध्ये नक्की द्यावे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओत नेक्स्ट अपडेटासोबत. तोपर्यंत मित्रांनो bye bye and take care मित्रांनो.